युनिट एक गुन्हा शाखा पुणे शहर. मॉर्निंग वॉक करीत असताना सोन्याचे मंगळसूत्र जबरीने हिसकावणारा चोरटा ताब्यात. दिनांक तीन आठ दोन हजार पंचवीस रोजी एक महिला एकसष्ट वर्ष या मॉर्निंग वॉक करून घरी जाताना त्या मंजू रंजन या बिल्डिंगच्या गेटजवळ लॉ कॉलेज रोड पुणे येथे आले असताना त्यांना एक अनोळखी इसमाने अचानक येऊन धक्का देऊन खाली पाडले व त्यांच्या गळ्यातील बारा ग्राम वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र जबरदस्तीने हिसकाव देऊन चोरून पळून गेला होता. सदरबाबत डेक्कन पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकतीस दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे चार दोन अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. वरीलप्रमाणे गंभीर स्वरूपाचा गुन्हा घडल्याने दाखल गुन्ह्याचा समांतर तपास करून आरोपीस तात्काळ ताब्यात घेण्याबाबत वरिष्ठांनी सूचना दिल्या होत्या. त्यानुसार युनिट एकचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक घाडगे यांनी सूचना देऊन युनिट एक कडील पोलीस अंमलदार सहपोलीस फौजी मखरे, सहपोलीस फौजी शिंदे, साळुंखे, भोसले, लडकत, जमदाडे, पेरणे व साबळे असे हद्दीत ठिकठिकाणी रवाना झाले होते. पुणे शहरातील ठिकठिकाणाचे फुटेज पाहत असताना तसेच आरोपीचे प्राप्त झालेले अस्पष्ट फुटेजद्वारे आरोपीचा माग काढीत असताना पोलीस अंमलदार मयूर भोसले व अमित जमदाडे यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी प्राप्त झाली की दाखल गुन्हा करणाऱ्या या इसमासारखा हुबेहूब दिसणारा इसम दीप बंगला चौक शिवाजीनगर भागात राहण्यास आलेला आहे. अशी बातमी प्राप्त झाल्याने मिळालेल्या बातमीच्या आधारे सदर इसमाचा शोध घेत असताना प्राप्त वर्णनाचे इसमाचे नाव राजू खुडे असे असल्याची अशी खात्रीशीर माहिती प्राप्त झाल्याने त्याच्या सदर भागात जाऊन शोध घेत असताना तो ईशान हॉटेल दीप बंगला चौक पुणे येथे मिळून आल्याने त्यास विश्वासात घेऊन त्याला त्याचे नाव पत्ता विचारला असता त्याचे नाव व पत्ता राजू वामन खुडे, वय वर्ष चाळीस, राहणार लेन नंबर एकशे एक, प्रमोद महालेनगर, दीप बंगला चौक, शिवाजीनगर, पुणे सोळा असे असल्याचे सांगितले. त्यास विश्वासात घेऊन दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने गुन्हा केल्याची कबुली दिल्याने त्यास पुढील कार्यवाहीसाठी डेक्कन पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिलेले आहे. सदरची कामगिरी माननीय अपर पोलीस आयुक्त गुन्हा श्री पंकज देशमुख, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हा पुणे शहर निखिल पिंगळे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हा दोन पुणे शहर राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक कुमार घाडगे, सहपोलीस फौजी राहुल मखरे, सहपोलीस फौजी विनोद शिंदे, पोलीस अंमलदार विठ्ठल साळुंके, मयूर भोसले, अमित जमदाडे, हेमंत पेरणे, अभिनव लडकत, शुभम देसाई व निलेश सावळे यांच्या पथकाने केलेली आहे. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.